शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. namo shetkari yojana दोन हजार रुपये जमा, या दिवशी मिळणार मोठी आनंदाची बातमी. नमस्कार मित्रांनो, समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. या दिवशी जमा होणार आठवा हप्ता दोन हजार रुपये. शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी. नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. महाराष्ट्र सरकारने दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षापासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू केली. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे हा आहे. या अंतर्गत पाच शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जाते. ही रक्कम प्रत्येकी दोन हजार रुपयेच्या तीन हप्त्यामध्ये थेट बँक खात्यात डी बी टी जमा होते. वेळापत्रकानुसार या योजनेतील आठवा हप्ता दिवाळीच्या दिवशी बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता वितरित करण्यात येणार आहे. ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. या ऑक्टोबर महिन्यात नमो शेतकरी किसान या योजनेचा पुढील हप्ता दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये केला जातोय. नमो शेतकरी किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना देण्यात येणारा आठवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांची दिवाळी गोड होणार. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.